नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपामध्ये येण्याची ऑफर देण्यात आली. चंद्रकांत पाटलांनी ही खुली ऑफर दिलेली आहे आणि राजकारणामध्ये नेहमी वर्तमानावर चालावं लागतं असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलेलं आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी विचार केला पाहिजे असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलेलं आहे. विशाल पाटलांनी या ऑफर संदर्भात बोलणं टाळलेलं आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटील यांना खुली ऑफर दिलेली आहे. विशाल पाटील अपक्ष खासदार आहेत आणि त्यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर चंद्रकांत पाटलांनी दिलेली आहे. राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढे काय होतं हे माहीत नाही आहे. त्यांच्या हाताशी अजूनही चार वर्ष दोन महिने आहेत. मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं आहे, त्यामुळे दोन महिने आहेत, तर त्यामुळे पुढील चार वर्ष दोन महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत. जर ते बरोबर आले तर आमच्या केंद्रातली एक संख्या वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामानं त्यांना जे काही करायचं आहे त्यालाही सोपं जाईल आणि म्हणून त्यांना आम्ही ऑफर दिलेली आहे आणि आत्ता पुन्हा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.